नमस्कार. माझ्या अनेक विद्यार्थ्यांनी आरशातील स्त्री या कवितेबद्दल शंका आहे किंवा याची उत्तरं नीट लिहिता येत नाही आहेत असं मला कळवलं, तर आपण या कवितेचं थोडंसं स्पष्टीकरण करूया. मुळामध्ये या कवितेची मध्यवर्ती कल्पना तुम्हाला समजून घ्यायला हवी. काय आहे मध्यवर्ती कल्पना? तर तुम्ही विचार करा की जेव्हा तुम्ही आरशाच्या समोर उभे राहता तेव्हा तुम्हाला आरशाच्या समोर तुमचं प्रतिबिंब दिसतं. तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला आरशाच्या समोर दिसता आणि तसंच या कवितेमधली जी स्त्री आहे तिलासुद्धा आरशाच्या समोर तिचं प्रतिबिंब दिसतंय. पण इथे वेगळेपण काय आहे? तर आरशाच्या समोरचं जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब या स्त्रीला प्रेरणा देणारं आहे. तिला तिच्या आयुष्यातल्या जुन्या गोष्टी ज्या तिथला चैतन्य देणाऱ्या होत्या, ज्या तिचं ध्येय पूर्ण करणाऱ्या होत्या, अशा गोष्टींची आठवण करून देणारं असं हे प्रतिबिंब आहे. तुम्ही हे चित्र जर पाहिलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की आरशासमोरची स्त्री जी आरशाबाहेर जी उभी आहे स्त्री, ती अशी संसारात रमलेली म्हणा किंवा संसाराने पिचलेली म्हणा अशी एक स्त्री आहे, सामान्य गृहिणी आहे. आणि आरशा आरशाच्या आत जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब मात्र अगदी आधुनिक आणि खूप आत्मविश् आत्मविश्वास असलेली अशी स्त्री उभी आहे. तर आपल्याला या चित्रातूनच हे जाणवतं की या दोन स्त्रियांमध्ये, या दोन व्यक्तिमत्वांमध्ये मुळात फरक आहे. आणि हा फरक कसा झाला? तर मुळामध्ये ही स्त्री आरशासमोरची आणि आरशातली ही एकच असून सुद्धा आणि तिच्या तिचं जे तारुण्य होतं किंवा तिचं जे लहानपण होतं त्या लहानपणी ती चैतन्यमय बालिका होती. तरुण असताना ती ध्येयगंधा होती, आपल्या ध्येयाने प्रेरित झालेली अशी स्त्री होती. परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला तिचं लग्न झालं आणि ती संसारामध्ये अडकली तेव्हा या घनगर्द संसारात तिने तिचं स्वत्व हरवलं आणि हे स्वत्व हरवल्यामुळे त्या सगळ्या संसार, बरं संसार करायला नको आहे का, तर खरंच करायला हवा आहे, पण तो करत असताना स्वतःचं असं स्वत्व स्त्रीला जपता यायला हवं हे ही कविता आपल्याला शिकवतीये. तर या कवितेमधून ही स्त्री या जाणीवेपर्यंत पोहोचलेली आहे की तू उठ, उठ आणि हे सगळं सोडून दे. सोडून दे म्हणजे काय, ह्या चिंता, हे कुढणं, स्वतःचं कुढणं जे आहे ते सोडून दे आणि तुझं स्वत्व जे आहे ते स्वत्व तुझ्याकडे घे. आता इथे कवयित्रीने शेवटी शुभ्र कमलाची प्रसन्न फुले हातात घ्यायला सांगितलेली आहेत. तर बघा, मुळामध्ये कमळ हे आपल्या संस्कृतीचं मांगल्याचं प्रतीक आहे आणि शुभ्र कमळ आहे. शुभ्र म्हणजे पांढऱ्या रंगाची, श्वेत रंगाची अशी ही कमळं. तर ही हा जो श्वेतरंग आहे तो शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि या स्त्रीला स्वाभिमानामुळे, तिचं आत्मविश्वास जागृत झाल्यामुळे, तिला प्रेरणा मिळाल्यामुळे तिच्यामध्ये शांतता आलेली आहे. आणि ही शांतता कशी आहे? प्रसन्न शांतता आहे. ही मांगल्याची शांतता आहे आणि या स्त्रीचं स्वत्व जागृत झालेलं आहे, तिला आत्मविश्वास मिळालेला आहे. तो या आरशातील प्रतिबिंबाने म्हणजेच त्या स्त्रीच्या अंतर्मनाने तिला दिलेला आहे. अशी या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे.